परभणी लोकसभा मतदारसंघासाठी काल शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी जिल्हाभरात मतदान प्रक्रिया संपन्न झाली. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 62.26% मतदान झालं असल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. दरम्यान काल मतदानानंतर रात्री उशिरा दिलेल्या आकडेवारीनुसार एकूण अंदाजे मतदान 60.09% इतकं झालं असल्याची माहिती रघुनाथ गावडे यांनी दिली होती. आज निवडणूक आयोगाच्या वतीनं देण्यात आलेल्या माहितीमध्ये 2 टक्क्याचा फरक पडला असून 62.26% इतकं मतदान झालं असल्याचं सांगण्यात आलं आहे. यामध्ये जिंतूर विधानसभा 62.43%, परभणी विधानसभा 62.62%, गंगाखेड विधानसभा 63%, पाथरी विधानसभा 64.27%, परतूर विधानसभा 59.60% आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघात 60.93% इतकं मतदान झालं असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज देण्यात आलेली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 11,03,891 पुरुष मतदार तर 10,19,132 महिला मतदार आणि 33 अन्य मतदार असे एकूण 21,23,056 मतदार आहेत. त्यापैकी काल 1,71,617 पुरुष, 6,04,247 महिला व अन्य 4 अशा एकूण 13,21,886 मतदारांनी मतदान केले. या मतदानाची टक्केवारी 65.1% पुरुष, 59.29 महिला आणि 12.12% इतर असे एकूण 62.26% मतदान झालं असल्याचं सांगण्यात आलं आहे. आता पाहूया विधानसभानिहाय झालेल्या मतदानाची आकडेवारी. जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये 1,93,417 पुरुष मतदार, 1,79,551 महिला मतदार आहेत, तर अन्य 9 मतदार असून एकूण 3,72,977 मतदार आहेत. त्यापैकी काल 1,26,287 पुरुष, 1,07,563 महिला व अन्य 4 अशा एकूण 2,32,854 मतदारांनी मतदान केले आहे. या मतदानाची टक्केवारी पुरुष 64.78, महिला 59.91 व इतर 44.44 असं एकूण 62.64% मतदान झालंय. परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये 1,72,952 पुरुष, 1,62,429 महिला व इतर 16 असे एकूण 3,35,397 मतदार आहेत. त्यापैकी 1,12,679 पुरुष, 97,348 महिला असे एकूण 2,10,027 मतदारांनी मतदान केले. या मतदानाची टक्केवारी पुरुष 65.15%, तर महिला 59.93% असे एकूण 62.62% मतदान झालं असल्याची माहिती देण्यात आली आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये 2,12,923 पुरुष, 1,95,980 महिला तर इतर 5 असे एकूण 4,08,908 मतदार आहेत. त्यापैकी 1,39,760 पुरुष, 1,17,856 महिला असे मिळून 2,57,616 मतदारांनी मतदान केलं आहे. याची टक्केवारी पुरुष 65.64% तर महिला 60.14% असं मिळून 63% इतकं मतदान झाले आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये 1,97,089 पुरुष तर 1,81,924 महिला आणि एक इतर असे एकूण 3,79,014 मतदार आहेत. त्यापैकी 1,32,890 पुरुष, 1,10,712 महिला असं एकूण 2,43,602 मतदारांनी मतदान केले आहे. याची टक्केवारी पुरुष 67.43%, महिला 60.86% असे एकूण 64.27% मतदान झाले आहे. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये 1,62,815 पुरुष, 1,48,535 महिला असे एकूण 3,11,350 मतदार आहेत. त्यापैकी 1,01,316 पुरुष व 84,264 महिला असे एकूण 1,85,580 मतदारांनी मतदान केले आहे. त्याची टक्केवारी पुरुष 62.23%, महिला 56.73% असे एकूण 59.60% मतदान झाले आहे. तर घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये 1,64,695 पुरुष, 1,50,713 महिला व इतर 2 असे एकूण 3,15,410 मतदार आहेत. त्यापैकी 1,05,685 पुरुष व 86,504 महिलां मिळून 1,92,189 मतदारांनी मतदान केले आहे. त्याची टक्केवारी पुरुष 64.17%, महिला 57.40% असं एकूण 60.93% मतदान घनसावंगी विधानसभा मतदारसंघात झाले आहे.